नमस्कार सर्वांना. आज मी टिटवाळा शहरामध्ये ज्यांनी गेले बऱ्याच दिवस या सक्रिय राजकारणामध्ये समाजकारणापासून पिढीजात वारसा जपून या टिटवाळ्यामध्ये एक सक्रिय राजकारण आजपर्यंत अबाधित ठेवलं आणि नेहमी तरुण नेत्यांना पुढं आणण्याची जबाबदारी अण्णांनी घेतली. एक लाडकं व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे अण्णा म्हणून संबोधलं जातं, परंतु अण्णांचं पूर्ण नाव मोरेश्वर विठ्ठल अण्णा तरे या नावाने त्यांचं इकडे फार मोठं असं राजकीय सामाजिक कार्य नेहमी करत आले. 25 वर्ष तळागाळामध्ये कोणत्याही पक्षची पद घेऊन कोणतेही संविधानिक पद नसताना सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम आजपर्यंत अण्णांनी केलं आणि म्हणून आज मला वाटलं की अण्णांची मुलाखत आपल्याला घ्यायला हवी आणि ह्या अनुषंगाने आज अण्णा आपल्यासोबत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वॉर्ड क्रमांक 10चे अध्यक्ष व कल्याण पश्चिम विधानसभा कार्याध्यक्ष म्हणून जे कार्यरत आहेत. आनंद वाटतो की एक सर्वसाधारण आगळं वेगळं व्यक्तिमत्व, सर्वांना हवं हवं असं वाटणार आणि अबोल व्यक्तिमत्व, फारसं त्यांना कॅमेरासमोर कधी आले नाहीत. आज मला वाटतं पहिल्यांदा अण्णा तुम्ही कॅमेरासमोर आलात. तर अण्णा, तुमच्या सामाजिक जीवनाचा प्रवास खरं तर सुरुवात झाला एक आपल्या वडिलांपासून ही देण आपल्याला होती. तर ह्या सगळ्यांमध्ये तुम्हाला का वाटलं की हे सामाजिक जीवन आपण बाबांसारखं आजही आपणही पुढे चालू ठेवावं?
मी एक शेतकरी वर्गातला मुलगा आहे. माझे वडील सर्कल ऑफिसर होते आणि आमच्या फॅमिलीमध्ये, कुटुंबामध्ये सामाजिक कार्याला जास्त पहिल्यापासून वाव दिलेला आहे आणि माझे वडीलही सामाजिक कार्यामध्ये होते आणि आम्हाला ती एक आवड आहे का लोकांचे जे काही अडलेले प्रश्न असतील ते सोडवण्याची, बरोबर आहे. आणि मी लहानपणापासून मला ती एक इच्छाशक्ती आहे का आपण लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. हा, गोरगरिबांना आपण कुठंतरी मदत केली पाहिजे, त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे. या उद्देशाने मी राजकीय वाटचाल केली आणि ती माझी आत्तापर्यंत ती राजकीय वाटचाल चालू आहे.
अण्णा, कोविड काळामध्ये बरेच पक्षाचे पदाधिकारी घरात होते, परंतु तुम्ही ग्राउंडवर होते. सर्वसामान्यांना न्याय द्यायचा, त्यांच्या पोटाची खळगी भरवण्यापर्यंत तुमचा एक प्रवास होता की ज्या काळामध्ये एक सक्का माणूस सख्या माणसाला हात लावत नव्हता, त्यावेळेस तुम्ही ग्राउंडवर जाऊन काम करत होता. का असं का वाटलं की माझ्याही जीवाला धोका वाटेल, मी कोविडमध्ये मलाही घरात बसलं पाहिजे, माझ्या प्रपंच आहे, असं तुमच्या मनात कधी प्रश्न आला नाही का?
बघा, ज्या वेळेला माणसावरती कुठला संकट येतोय आणि संकटामध्ये जो माणूस साथ देतोय त्यालाच खरी माणुसकी बोलतात. आणि मी माझ्या समाजकार्याला मी ईश्वर सेवा समजतोय आणि या भावनेतून मी लोकांना मदत करतोय.
अण्णा, आणि एक बोलायचं जर झालं तर तुमचा प्रवास आणि तुमचा स्वभाव हा फार शांत शिस्तप्रिय असतो. तुम्ही फार वादामध्ये न जाता चर्चेने प्रश्न सोडवतात. तुम्हालाही कधी राग येतो का अण्णा?
शक्यतो मी राग टाळण्याचा प्रयत्न करतोय, पण कधी समजा तशी वेळच आली तर थोडाफार दाखवावी पण लागतो.
कार्यकर्त्यांसाठी अण्णा, तुम्ही एखाद्या कार्यकर्त्याला फोन केला की तो लगेच शिगेला पेटून तुमच्या कार्याला पुढे जातो. हे नातं कसं तुम्ही बनवलं अण्णा? एवढ्या 25 वर्षाच्या राजकीय समाजा कार्यामध्ये ज्यावेळेस एखाद्या कार्यकर्त्याला अण्णांचा फोन केला की तो कार्यकर्ता आहे त्या अवस्थेमध्ये धावून येतो तुमच्यासाठी, हे नातं कसं टिकवलं अण्णा तुम्ही?
कसं आहे, कार्यकर्त्याला आपण टिकवला तर तो काम करणार आहे, त्याला जीव लावला तर तो आपल्यासाठी जीव लावणार आहे. आणि माझी एक हे आहे की कार्यकर्त्याला सपोर्ट करणं, त्याच्या अडीअडचणी समजून घेणं, हे मी माझं कर्तव्य समजतोय आणि मी त्या हिशोबाने मी माझी वाटचाल करतो.
अण्णा, आता एक महत्त्वाचा प्रश्न, आज इलेक्शनचे वारे आहेत, परंतु या सर्वांमध्ये एक गोष्ट बघायला मिळते की देशाचं राजकारण हे एकाही शाहीकडे चाललं आहे. याच्यावर आपल्याला काय वाटतं की आपल्याला संसदेमध्ये हक्काचा आवाज म्हणून कोणाला पाठवायला पाहिजे? आज इकडे मातब्बर नेते अनेक असतील, परंतु एक चित्र आज इकडे वेगळं आहे की एक बाल्यामामांसारखे खासदार, एक सर्वसामान्य नेतृत्व आणि त्यांच्या मागे आज तुम्ही जीवाचं रान करून धावताय, तर का असं वाटलं की बाल्यामामांनाच आपण सहकार्य केलं पाहिजे?
मी स्थापनेपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करत आलेलो आहे आणि आज माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी विश्वास टाकून आज जी भिवंडी लोकसभा मतदारसंघाची सीट सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा जे सगळ्यांचे लोकप्रिय आहेत, त्यांचा कामाची प्रशंसा चांगली केली जाते आणि सर्वसामान्यांमध्ये ते चर्चेत आहेत. तर त्यामुळं मला असं वाटतंय की बाबा हे जे आताचं राजकारण जे चाललेलं आहे त्या राजकारणामुळं आज प्रत्येक समाज, प्रत्येक घटक आज नाराज आहे. कारण महागाई, बेरोजगारी आणि जे पक्षफोडीचं राजकारण हे जनतेला पटलेलं नाही आहे. तर ह्या कारणाने आम्हाला आज बाळ्यामामांना निवडून देऊन लोकांच्या न्याय हक्कासाठी आणि विकासासाठी आम्हाला त्यांना निवडून देऊन त्यांना केंद्रामध्ये पाठवून लोकांचे प्रश्न सुटतील ह्या अपेक्षेने आम्ही त्यांच्या पाठीमागं उभे राहिलो.
अण्णा, अजून एक गोष्ट तुम्हाला विचारायची की आता हे आपल्याकडे जसं शिवसेना फुटली, मग निवडणूक आयोगाने चिन्ह उद्धव साहेबांचे शिवसेनेचं चिन्ह हे एकनाथ शिंदेंना दिलं. तसाच प्रकार राष्ट्रवादीमध्ये पण घडला की राष्ट्रवादीचे संस्थापक अध्यक्ष असतानाही चिन्ह आणि पक्ष अजितदादांना दिला. मग ह्या काळामध्ये तुम्हाला असं कधी वाटलं नाही का की आपण बदलत्या समीकरणासोबत आणि युवकांच्या सध्याचे युवक हे सत्ताधाऱ्यांकडे जास्त धावत असतात, मग तुम्हाला असा कधी प्रश्न मनात आला नाही का आता वारं बदलतंय तर मग आपणही तिकडे गेलं पाहिजे?
मी माननीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाला, कार्याला मी मानणारा कार्यकर्ता आहे आणि आज गेले 25 वर्ष मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये कार्यरत आहे. मला त्यांची विचारधारा पटते. आज जरी ते त्यांच्याकडं सत्ता नसेल आणि दुसरे जे काही गेले ते त्यांच्या स्वार्थापोटी गेलेले आहेत, पण मी स्वार्थ बाळगणारा नाही आहे. मी माननीय पवार साहेब यांच्या विचारधारेला मी मानणार आहे आणि ते जरी गेले असतील तर त्यांचे कुठेतरी काही धागेदोरे असतील, कुठे अडले असतील, त्यांचे काही लालसा असेल यापोटी गेलेले आहेत. मला कुठल्याही प्रकारची लालसा नाही आहे आणि मी जोपर्यंत पवार साहेब आहेत तोपर्यंत मी त्यांच्या बरोबरच राहणार आहे आणि पुढेही मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवार साहेबांच्या गटासोबतच राहील.
अण्णा, आता नुकत्याच आपल्या कल्याणमध्ये मोदी साहेबांच्या भरपूर सभा झाल्या. मला जेवढा माझा अनुभव आहे ते बघता जर मोदी साहेबांना कधी महाराष्ट्रात एवढ्या सभा घेण्याची वेळ कधी आली नाही, पण आज एवढ्या सभा घ्यायची वेळ येते. आणि दुसरी गोष्ट की देशामध्ये जी एकाकी शाही आहे, जसं की आता बघा की त्यांच्या विरोधात कोणी बोललं तर त्याच्यावर CBI यासारख्या स्वायत्त यंत्रणांचा ससेमेरा मागे लावला जातो. तर ह्या सगळ्यामध्ये ते खरंच 400 पार जातील असं तुम्हाला वाटतं का?
2014, 2019 या कालावधीमध्ये लोकांनी एक विश्वास ठेवून विकास कामांच्या दृष्टीने त्यांना सत्ता दिली, पण यावेळेला त्यांना सत्ता देणार नाही, कारण आज जनतेमध्ये त्यांच्याबद्दल एक आक्रोश, जन आक्रोश निर्माण झालेला आहे. कारण महागाई, बेरोजगारी ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. कारखानदारी बाहेर चाललेली आहे. नवीन उद्योगधंदे इथे उपलब्ध होत नाहीत. त्यामुळं जो तरुण वर्ग आहे त्या तरुण वर्गाला इथे हाताला काम नाही आहे, शेतकऱ्याला हमी भाव नाही आहे.
या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर ते 400 काय अर्धे पण पार होणार नाही.
बरोबर अण्णा, पण परत एक प्रश्न तुम्हाला असं मला काउंटर करावासा वाटतो की ते 400 पार होणार नाही हे जाणून सर्व देशातले बरेच राजकीय विश्लेषकांनी तसं मत व्यक्त केलं, परंतु ज्या पद्धतीने हे स्वायत्त यंत्रणांचा वापर करतात, निष्ठावंतांना फोडतात, तर हे जे राजकारण आहे हे तुम्हाला वाटतं का खरंच सर्वसामान्यांना किंवा तरुणांना पटलेलं आहे?
हे जे समजा आता शिवसेना फोडली असेल, राष्ट्रवादी फोडली असेल, तर हे कोणालाही पटलेलं नाही. कारण दुसऱ्याचं घर फोडून आपलं घर बांधायचं तर हे कोणालाही न पटण्यासारखं आहे आणि हे या देशातल्या जनतेला अजिबात पटलेलं नाही.
अण्णा, अजून एक प्रश्न तुम्हाला विचारतो की आता एकेकाळी मला वाटतं 2014ला ज्यावेळेस नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर बारामतीमध्ये सभा घेतली, पवार साहेबांच्या 50 वर्षाच्या राजकारणाबद्दल त्यांनी एक सभा घेतली आणि त्याच्यात त्यांनी असा उल्लेख केला होता की मी पवार साहेबांच्या बोटाला धरून राजकारण शिकलो, पवार साहेब माझे गुरु आहेत. पण आज 2024च्या प्रचारामध्ये त्यांच्यावर पवार साहेबांवर त्यांनी टीका करण्याची वेळ येते, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ज्यांची प्रशंसा करून ते सत्तेत आले, आज त्यांची सत्ता जाण्याची वेळ आली तर ते पवारसाहेबांच्याबद्दल ते टीका करतात, हे योग्य नाही.
पण मी माझ्या सक्रिय राजकारणाचा संपूर्ण अभ्यास बघता मला कधी असं पवार साहेबांनी खालच्या स्तरावर जाऊन कोणत्याही विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो कधी टीका केली नाही. मग हे पवार साहेबांचं मोठेपण आहे की पवार साहेबांचे हे विचार आहेत, काय वाटतं तुम्हाला?
पवारसाहेबांचे विचार चांगले आहेत आणि त्यांचा मनाचं मोठेपण आहे, तर ते कोणावरती सहसा टीका करत नाही. त्यांना जेवढं चांगलं करता येईल ते चांगलं करण्याचा ते प्रयत्न करतात. मग ते विरोधक असू द्यात नाहीतर सत्तेमधल्या स्वतःची माणसं असू द्यात.
तुम्हाला असं का वाटतं अण्णा की संसदेमध्ये भिवंडी लोकसभेतनं बाळामामांनाच पाठवलं पाहिजे?
कारण या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न आहेत, मग ते तरुणांचे असतील, शेतकऱ्यांचे असतील, उद्योगधंद्यांचे असतील, तर जे डबघाईला आलेले आहेत, रोजगार मिळत नाही आहे. मग हे प्रश्न सोडवण्याकरता त्यांना निवडून देणं गरजेचं आहे. आणि ते केंद्रात गेल्यानंतर हे विकास कामांची असतील, बेरोजगारांचे असतील, शेतकऱ्यांचे विषय असतील, उद्योगधंद्याचे विषय असतील, हे ते मार्गी नक्कीच लावतील, आम्हाला हा विश्वास आहे.
नक्की अण्णा, पण एक प्रश्न पुन्हा असा विचारावासा वाटतो तुम्हाला की हा शेवटचा प्रश्न माझा तुमच्याकडे की ह्या राजकारणामध्ये आपल्याला एक गोष्ट बघावीशी लागते की आपल्या भिवंडी लोकसभेमध्ये जर आपल्या जवळ आहे ठाणा आहे, मुंबई जवळ आहे, इकडे मोठे मोठे हॉस्पिटल्स नाही आहे. जसं बघायला गेलं तर KM Nair सारखे हॉस्पिटल्स आपल्या भिवंडी शहरामध्ये नाही आहे. रस्त्यांचे प्रश्न फार मोठ्या प्रमाणात भेडसावत आहेत. खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे गोडाऊन्स एरिया आहेत पण MIDC सारखा मोठा झोन नाही आहे. तर तुम्हाला वाटतं का आपला उमेदवार जर निवडून आला तर हे प्रश्न नक्की मार्गी लावतील?
आज सगळ्यांनाच त्या गोष्टीची वाट बघण्याची वेळ आलेली आहे का या सत्तेमध्ये कधी परिवर्तन होते आणि येथे तरुणांच्या हाताला कधी काम मिळते आणि उद्योगधंदे इथे कसे वाढीस येतील यासाठी बाळ्यामामांना निवडून देणं गरजेचं आहे.
धन्यवाद. सर्व प्रेक्षकांना मी सांगतो की आज आपल्यासमोर अण्णा तरे होते. निर्भयपणे आपल्यासमोर त्यांनी त्यांचे प्रश्न मांडले आणि त्यांच्या मनातली ज्या महाविकास आघाडीबद्दल असलेली तळमळ त्यांनी दाखवली. खरं तर महाविकास आघाडी का हवी यांनी अण्णांनी याच्यातले तीन प्रश्न महत्त्वाचे सांगितले की देशातली एकाएकीशाही, लोकशाही आणि देशातील स्थानिक प्रश्न जर सोडवायचा असेल तर स्थानिक उमेदवार ज्याला तळागाळातली जाण असली पाहिजे असा उमेदवार निवडून आला पाहिजे, हे अण्णांनी आज आपल्यापर्यंत बिनधास्तपणे सांगितलं. अण्णा, मी तुमचं अभिनंदन करतो की आज आम्हाला जी मुलाखत दिली त्याबद्दल तुम्ही निर्भयपणे बोललात आणि पक्षाचे विचार, पवार साहेबांबद्दल असलेलं प्रेम तुमचं असंच अबाधित राहो, हेच मी आपल्या सर्व श्रोत्यांना च्या वतीनं आपल्याला आभार मानतो आणि धन्यवाद.